आज सांगली शहरासह महापालिका क्षेत्रासह जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, नशेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि राजरोजपणे गुटखा मटका अवैध धंदे चालू आहेत. यामुळे गुन्हेगारीनं डोकं काढलेलं आहे. दररोज मर्डर होत आहेत, छेडछाड होते, बलात्कार होते. आज महिला रस्त्यावर सुरक्षित नाहीत, बाजारात सुरक्षित नाहीत, कॉलेजच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि सामान्य कार्यकर्ते आमच्यासारख्या लोकांचे पण आता लोकप्रतिनिधींचे पण खून पडायला लागलेत. झुंडशाहीने लोक येऊन मारायला लागलेत, घरात घुसून मारायला लागलेत. म्हणजे हे सांगलीचं बिहार होतंय का, सांगलीचं बीड होतंय का, अशी परिस्थिती झालेली आहे. परवाच पालकमंत्र्यांनी सांगितलं गेल्या वर्षाचा आकडा 75चा आहे, तो अजून पूर्ण व्हायचा आहे. तर पालकमंत्र्यांना हा का 75चा पूर्ण करायचा आहे का, हा एक सवाल आहे. त्यामुळे पालकमंत्री गंभीर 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 नाही आहेत या विषयात, सत्ताधारी गंभीर नाही आहेत, पोलीस गंभीर नाही आहेत. आमच्या मित्रांनी आता शंभूराजने एक फोटो दाखवला, त्यामध्ये ज्या लोकांनी कलगोटीचा मर्डर केला त्याच्या घरी जाऊन किंवा त्याच्याबरोबर त्या आरोपीच्या बरोबर पालकमंत्र्याचा फोटो दिवाळीतला येतोय, म्हणजे ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ह्या शहराला, या सामान्य जनतेला, नागरिकांना भयमुक्त करायचं असेल, जी घाबरलेली जनता आहे, तर त्यासाठी कोणीतरी पुढे यायला हवं होतं. म्हणून आम्ही सर्वजण एकत्र जमलो. 8 दिवसापासून आम्ही हे आंदोलनाची तयारी करतोय. आज आमचा हा पहिला टप्पा आहे. जर प्रशासन, शासन, पोलीस नागरिकांची सुरक्षा करू शकत नसतील तर आज आमची प्रमुख मागणी होती की सगळ्या नागरिकांना, जे मागेल त्या नागरिकांना शस्त्र परवाना द्या. त्याचबरोबर सर्व अवैध धंदे बंद करा, गुन्हेगारी मोडीत काढा, पोलिसिंग जी काही खरी असते ती दाखवून द्या आणि जनतेला सुरक्षित ठेवा, अशी मागणी आत्ताच आमची DYSP साहेबांबरोबर बैठक झाली आमच्या कमिटीची. तर त्या ठिकाणी DYSP साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या 8-10 दिवसात तुम्हाला कडक कारवाई झालेली दिसेल. तर मी तुम्हाला सांगतो, तर ती आम्हाला अपेक्षा आहे, परंतु त्यांच्या ह्या आश्वासनावर आम्ही थांबलेलो नाही आहे. आमचं टप्प्याटप्प्याने आंदोलन चालू होणार आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की फक्त घरात गप्प बसू नका, ही वेळ तुमच्यावर येऊ शकते. तुम्ही या आमच्या मोहिमेमध्ये सामील व्हा. आपण सर्वजणांनी मिळून आपल्याला शस्त्र परवाने मागायचे आहेत किंवा मशाल यात्रा काढायची, एक मशाल मोर्चा काढायचा आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी सामील होऊन या सांगलीसह जिल्ह्यातला गुन्हेगारी मुक्त, <clears throat> नशेखोरी मुक्त करायला हवं, अशी आमची मागणी आहे.